जय शिवराय मित्रांनो, प्रत्येक वेळेस समजून सांगतोय पण बरेच जण ऐकत नाहीये. तुम्हाला एक विनंती आहे, पाऊस 8-9 पासून येणार आहे, पण हे जे काही तुम्हाला मागे दिसतात निम्रो स्टेटस आणि अक्टो कोलंबस नावांची ढगांची गर्दी, म्हणजे हा पाऊस स्थानिक वातावरणाचा आहे. आज हा पाऊस जो आहे तो कुठे ना कुठेतरी पडल्याशिवाय राहणार नाहीये आणि जवळपास 4 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट दरम्यान मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात देखील होणार आहे. जर तुम्हाला 8च्या पुढे बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे हे माहीत जरी असलं तरी कामे थोडे फास्ट आणि स्पीडने करा, कारण की 4 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट या 3 दिवसामध्ये मराठवाड्यातल्या परभणी, दक्षिण मराठवाडा हे जे काही भाग येतात नांदेड वगैरे यांना तो सुरुवात करणार आहे आणि तो स्थानिक वातावरणाचा असणार आहे. 30% पहिल्यांदा त्याची व्याप्ती आणि 8 तारखेपासून 9 तारखेपर्यंत त्याची व्याप्ती जी आहे ही जवळपास 70%च्या पद्धतीने चालणार आहे आणि नंतर 10 पासून 100%च्या व्याप्तीनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो कव्हर करणार आहे. धन्यवाद.